पुण्यात आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होणार आहे. भाजपनं महापौर मुरलीधर मोहोळ यांचं नाव जाहीर केल्याच्या काहीच दिवसात महाविकास आघाडीनेही धंगेकर यांचं नाव जाहीर केलं. रवींद्र धंगेकर हे कसबा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आलेले होते. पुणे लोकसभा ही काँग्रेसची तशी परंपरागत जागा, मात्र जवळपास 10 वेळा खासदार निवडून आणणाऱ्या काँग्रेसची ही जागा मोदी लाटेत म्हणजेच 2014 साली भाजपकडे गेली. कधी काळी हा मतदारसंघ माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण मोदी लाटेत अनिल शिरोळे आणि त्यानंतर गिरीश बापट यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला. मुख्यतः काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच पुणे लोकसभेत लढत होते. 13 मार्च रोजी भारतीय जनता पक्षाने लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यात मुरलीधर मोहोळ यांना पुण्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. 12 मार्च रोजी वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडली. राजसाहेब मला माफ करा असं म्हणत त्यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र असं म्हटलं. सध्या झालेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर यावेळी देखील ही लढत चुरशीची होणार असं दिसतंय. तर 1951 साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे नरहर गाडगीळ इथून खासदार म्हणून निवडून गेले आणि त्यानंतरच्या काळात इथून प्रजा सोशालिस्ट पार्टी, संयुक्त सोशालिस्ट पार्टी, भारतीय लोकदल अशा पक्षांचेही खासदार झाले. या कालावधीमध्ये तब्बल 10 लोकसभा निवडणुकात काँग्रेसचा खासदार या मतदारसंघावर निवडून आला. 2004 आणि 2009 मध्येही कलमाडी काँग्रेसच्या तिकिटावर तेथून खासदार झाले. कॉमनवेल्थ घोटाळ्यात नाव पुढे आल्यानं 2014 मध्ये कलमाडी यांचं तिकीट कापून काँग्रेसनं विश्वजित कदम यांना उमेदवारी दिली. पण 2014च्या मोदी लाटेत लोकसभेतच नव्हे तर विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसला सपाटून मार खावा लागला. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गिरीश बापट इथून खासदार झाले. त्यामुळे पुण्यावर भाजपचा एक छत्री अंमल सुरू झाला. पण मतदारांचा बदलता कल देखील इथं लक्षात घ्यायला हवा, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाचे 2 आमदार पडले होते. पुणे लोकसभेसाठी भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं आमदार रवींद्र धंगेकर यांना मैदानात उतरवले. पण पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या म्हणजे भाजपच्या NCP Ajit Pawar गट 1 ताब्यात असल्यामुळे भाजपसाठी ही लढाई फारशी अवघड नसल्याचं मानलं जाते.
पण कसबा पेठ विधानसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं भाजपला धोबीपछाड दिल्यामुळे देशातील या सर्वात जुन्या पक्षालाही या ठिकाणी विजयाची स्वप्न पडत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातील कसबा पेठ हा अवघा एक विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. काँग्रेसनं पुण्यात कसबा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली आहे. धंगेकर हे आपल्या सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाण्याच्या राजकारणासाठी ओळखले जातात. त्यांचे कसब्यासह लगतच्या विधानसभा मतदारसंघावरही चांगला प्रभाव आहे. या निवडणुकीत काँग्रेसच्या स्थानिक जुन्या जाणत्या नेत्यांनी अंग झटकून पक्षासाठी घाम गाळण्याचे संकेत दिले. त्यामुळं काँग्रेस इथं भाजपला चांगली लढत देईल असा दावा केला जात आहे. भाजपसाठी आता इथं कोणते महत्त्वाचे मुद्दे अवघड आहेत? भाजपनं माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना मैदानात उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर भाजपनं या ठिकाणी विधानसभा मतदारसंघ निहाय बैठकांचं सत्र सुरू केले. पण संथ गतीनं होणारा मेट्रोचा विस्तार, पुरंदरच्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाचा मुद्दा, शहरातील अपुऱ्या पायाभूत सोयीसुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छता आदी मुद्दे भाजपसाठी अवघड ठरतील असं मानलं जातं. त्यातच मराठा व ओबीसी मतदारांची भूमिकाही या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे. आणि विशेषतः मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळाल्यामुळं पक्षातील इच्छुक उमेदवारांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्नही भाजपला करावा लागणार आहे. यात भाजप नेत्यांना यश आलं तर पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपला निश्चितच यश मिळेल असा दावा केला जात आहे. आता धंगेकरांचा राजकीय आलेख कसा आहे बघूया. शिवसेनेतून आपला राजकीय प्रवास सुरू करणाऱ्या रवींद्र धंगेकरांचा विविध राजकीय पक्षांशी संबंध राहिला. 10 वर्षापर्यंत शिवसैनिक म्हणून काम केल्यानंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला आणि त्यानंतर मनसेच्या तिकिटावर त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं. तर 4 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांनी मनसेत विविध पदांवर काम केलं आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. तर स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधामुळे त्यांनी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते काँग्रेसमध्येच आहे. रवींद्र धंगेकरांनी ओबीसी समुदायात विकासाचा चेहरा म्हणून आपली ओळख निर्माण केली. 2009 मध्ये त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा अवघ्या 7,000 मतांनी पराभव झाला. 2014 मध्ये त्यांनी मोदी लाटेत भाजपला कडवी टक्कर दिली आणि त्यानंतर 2019 मध्ये त्यांना काँग्रेसनं उमेदवारी नाकारली. त्यामुळे ते मैदानाबाहेर राहिले. पण कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांनी भाजपला अस्मान दाखवलं आणि विधानसभेत थाटात प्रवेश केला. त्यांचा मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क व कार्यकर्त्यांची फौज पाहून काँग्रेसनं या लोकसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी दिली. पक्षानं दाखवलेला विश्वास धंगेकर किती सार्थ ठरवतात हे 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. पण मुरलीधर मोहोळ कोण आहे? तर मुरलीधर मोहोळ हे पुणे महापालिकेचे माजी महापौर आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ता, पुण्याचे महापौर ते आता लोकसभेचे उमेदवार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. पुणे व आसपासच्या परिसरात भाजपची प्रचंड ताकद आहे. ही ताकद अधिक वाढवण्यासाठी मोहोळ यांनी प्रयत्न केला आणि याशिवाय ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीयही मानले जातात. मुरलीधर मोहोळ यांनी 2002, 2007, 2012 व 2017 मध्ये पुणे महापालिकेचे सदस्य म्हणून विजय मिळवला आणि त्यानंतर 2019 ते 2022 दरम्यान त्यांनी महापौर म्हणून काम केलं. पुणे मनपाच्या स्थायी समितीचे अध्यक्ष, पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडचे संचालक, पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडचे संचालक म्हणूनही काम करण्याचा त्यांना अनुभव आहे. कोरोना महामारीत त्यांनी पुण्यात उल्लेखनीय काम केलेलं आहे. बघूया आता येत्या 4 जूनला पुण्याचा खासदार नेमकं कोण बनतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.